मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा
मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अकोला जिल्ह्यातील मैदान अपडेट गुणवडी येथे.
सोहळा आनंदाचा.
गुणवडी गावच्या मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्या समोर आयोजक आणि तसेच बारामती तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब बाबा मदनेत व एक असं बैलगाडी मालक सुद्धा हे मैदानाची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. तसेच आपल्या समोर जे जुनं पैलवान आहेत फळके मामा ते सुद्धा आहेत, सागर गावडे सुद्धा आहेत, तसंच बैलगाडी आयोजक म्हणून जे आहेत ते गावडे मामा सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आपण आयोजकांकडून जाणून घेऊया. नमस्ते, प्रथमतः आपला परिचय करून द्या आणि हे मैदानाची तयारी पूर्ण झाली का?
नमस्ते, मी सुयश गावडे.
हम्म.
या मैदानाची तयारी पूर्ण झाली. हनुमान जन्मोत्सव कमिटी गुणवडीच्या मैदानाची या वर्षीची तयारी झाली. आपलं हे सलग तिसरं वर्ष अ, मैदानाचं अ, आयोजन केलेलं आहे आपण आणि हे मैदान अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमाला धरून होईल आणि तेवढं ते पाहणी करण्यासाठी आपल्याकडे बाळू आबा आलेला आहे. या मैदानाची अ, पाहणी करा, नियमानुसार सगळं आहे का, तर आपण सा नियमानुसार इथं उभा राहिला, लोकांना सावली सुद्धा केली. बैलगाडा बैलगाडा बैल आल्यानंतर त्यांना प- प्यायची पाण्याची सोय, अ, तिथं जर कुणाला दुखापती काही जर झालं तर ॲम्ब्युलन्सची सोय, तसेच प पशुवैद्यकीय अधिकारी आणि ॲम्ब्युलन्स हे या मैदानावरती असणार आहे.
तसं दोन्ही साईडने बॅरिकेडची सोय उपलब्ध आहे,
हा, दोन्ही साईडने बॅरिगेटची सोय केलेली आहे.
परमिशन आहे का?
परमिशन आहे, ती तुम्हाला आपण पाठवली, ती तुम्ही व्हायरल पण केलेली आहे परमिशन.
तसंच हे मैदान आता सगळं पूर्ण तयारी झाल्यानंतर ह्या मैदानात पाहणी करण्याकरता बारामती तालुका संघटनेचे बा बाळासाहेब बाबा मदने आलेले आहेत. तर मित्रांनो, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आबा नमस्ते, मैदान कसं वाटतंय?
नमस्ते. मैदान आता चालू सीझनला सगळ्यात एक नंबरचं मैदान पळ आहे आणि आयोजकांनी इतकी म्हणजे व्यवस्थित सगळी सुखसुविधा, म्हणजे की बैलांना बांधायला मोहर सावली आहे किंवा पुढं उभा राहायला हजार फूट अं, पल्ला आहे, खाली उभा का उभा का दहा गट उभा राहतील एवढी जागा भरपूर आहे आणि प्रशस्त असं मैदान तयार केलंय आणि आयोजकांनी आयोजन नियोजन एक नंबर केलेलं आहे.
हम्म. या मैदानावरती अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम लागू होतील का?
अं, म्हणजे अं, म्हणजे ह्याच नाही सर्वच मैदानावर अखिल भारतीय बैलगाडी बैलगाडी संघटनेचे जे महाराष्ट्र राज्याचे जे नियम आहेत ती सर्व नियमावली लागू होणार आहे.
हम्म. या मैदानाचा निकाल हा कसा दिला जाईल? आप- अवयव पुढं असेल तसा निकाल?
जो अवयव पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
सामना गाडीला चाल दिली जाईल का?
सामना गटाला सामना झाला तर चाल दिली जाईल आणि सेमीला सामना झाला तर संगनमत किंवा चिठ्ठी टाकून.
जर या मैदानावरती शेपटाचा चावा घेतला तर काय नियम अटी अं, संघटनेच्या लागू राहतील?
ड्रायव्हरने जर सेफ्टीचा चावा घेतला तर त्याच्यावर आम्ही तीन महिने बंदी, म्हणजे जी संघटनेच्या नियमात आहे ती
मारहाण बैलाला केली तर?
तरी म्हणजे त्या गाडी बाद दिली जाईल.
तसंच ह्या मैदानावरती अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियमावली अं, तालुक्यातील सगळे मैदानावरती असते. तसंच ह्या मैदानाचे अतिशय उत्कृष्ट असं मैदान सुसज्ज केलेलं आहे. आबा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व नियम लागू राहतील. तर आता मित्रांनो, आपण एक बैलगाडी मालक आहे त्यांच्याकडे येऊया. तर कसं मैदान वाटतंय?
मैदान खूप छान आहे, पळण्यासारखं मैदान, कुठंच काही अडचण नाही, दगड नाही, दोंडा नाही, काही नाही, प्युअर माती आहे, मस्तपैकी हजार बाराशेचा पल्ला आहे पळण्यासारख्या, शे पाचशे फूट अजून पुढं म- मैदान असं आहे, बैल आपटण्यासाठी, बैल रोखण्यासाठी झाड, सावली, ऊन सगळं आहे व्यवस्थित, काही अडचण नाही फाटीची.
बैलगाडी मालक या नात्याने काय आव्हान कराल?
आव्हान की सगळ्या बैलगाड्यांना असं सांगेल की पळण्यासारखे मैदान आहे, तर तुम्ही सगळेजण पळण्यासाठी इथे यावे.
तर मित्रांनो, पुन्हा आपण आबाकडे येऊया. आबा, काय बैलगाडी मालकांना तुम्ही आव्हान करताल?
की जास्तीत जास्त प्रमाणात मैदान तर एक नंबरच आहे पळाय की म्हणजे आदत वासरा असेल, दुसरी असेल किंवा बैलांना तर पळण्यासारखं उत्कृष्ट असं मैदान बनवलंय. नऊशे फूट पल्ला आहे. तर सर्वात म्हणजे सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर उद्याच्याला लॉट सकाळीच आपण मैदानावर काढणार आहे, तर सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावे.
या मैदानाचा फायनल उजेडात होईल का?
साडेपाच वाजता तर फायनल होऊन जाईल उजेडातच,
तर आबा, तुम्ही बारामती तालुक्यातले जेवढे मैदानं घेतले त्या मैदानावरती सारखं तुमचं नाव निघतं अख्ख्या महाराष्ट्रात. उद्याच्याला या मैदानावरती तुम्ही असाल का?
शंभर टक्के. काय नाही, आयोजन आयोजक कमिटी असेल आणि संघटनेचे एक दोन तीन पंच राहतील, जिथं अडचण येईल तिथं संघटना निकाल देईल, कोणावरही अन्याय होणार नाही.
तर तर मित्रांनो, आयोजक आपल्या समोर आहेत, तर जाणता आहेत, काय सांगाल मैदानाविषयी?
काय ना, आम्ही समजा बैलगाड्यांसाठी सोयीसुविधा केल्यात, कुणावरही अन्याय होणार नाही. पाहुण्याची गाडी असो किंवा गावातल्या शेजारची गाडी असो किंवा महाराष्ट्रातली कुठली गाडी असो, संभाजीनगरची जरी गाडी आली तरी काय असेल ते खरा निकाल मिळणार आहे.
हम्म.
ही तर लबाडी होणार नाही, गावातली गाडी पळणार नाही, गावातल्या कुठल्याही माणसाच्या नावावर गाडी पळवल्या जाणार नाही. गाडी पळवलेली दिसेल तर आमच्या कानाला खडा लावला जाईल किंवा तुम्ही लावू शकताल,
हे गुणवडीचं मैदान पारदर्शक होईल,
पारदर्शी होणार आणि इथून पुढं पण होणार.
बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल?
त्यांना आम्ही एकच सांगतो की बाबा आमचं एकच सांगणं आहे, तुमच्या गाड्या जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने येतील तेवढ्या येऊन द्या. ह्या वर्षी बाबा आमचं काही कमी प्रमाणात बक्षीस असेल, थोड्या अडचणीमुळे आम्ही कमी ठेवलं आहे.
हम्म.
पुढल्या वर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात बक्षीस ठेवणार आहे, मोठ्या प्रमाणात रेस घेणार आहेत की जी म्हणतात हिंद केसरी किंवा महाराष्ट्र केसरी, अशा ह्या पद्धतीने आम्ही मैदान घेऊ.
आणि कुठलीही कमतरता पडून देणार नाही बैलगाड्यावाल्यांना.
तर मित्र
प्यायचं पाणी असून द्या, बैलांचं असून द्या किंवा आपल्या लोकांचं असून द्या, सोयीसुविधा किंवा ॲम्ब्युलन्स बाबा एखाद्याला लागलं सावरलं तर त्याची शंभर टक्के नाही एकशे एक टक्का आम्ही काळजी घेणार आहे. आणि पुरेपूर मैदान जोपर्यंत आम्ही आहे किंवा आमची बॉडी असेल किंवा बाबा आमच्या गावातल्या लोकांचे जोपर्यंत मैदान मिळतील तोपर्यंत मैदान चालू राहणार आहे.
हम्म.
आणि संघटनेला धरून राहून मैदान कसं आहे नेमाटे मोडणार नाही आम्ही. आणि संघटनेने पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की बाबा चार दिवस आधी आता आम्ही जे बांधतो संघटनेला की बाबा तुम्ही आम्ही त्या दिवशी तुम्ही मला परस्पर कमी करा, आम्ही केली. त्या दिवशी जर आम्हाला सांगितलं असतं बाबा आमच्या संघटनेचं नाव नाही तर आम्ही शंभर टक्के बॅनरवर नाव टाकून बॅनर लावलं असतं ना. हे आता अचानक कळालं आम्ही काय करणार तुम्हीच सांगा. उद्या बैल पळणार, आज जर कळालं तर काहीच करू शकत नाही. म्हणजे तुम्ही असो आम्ही असो, एकामेकाला सहकार्य केलं तर सहकार्य शंभर टक्के एकामेकाला राहते. बैलगाडवाल्यांना बी अडचण येणार नाही, बैलगाड्या मोठ्या संख्येने येणार हे बी आम्हाला माहिती आहे, अपेक्षा आहे. आणि देवाच्या दारात आपण मैदान तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे इथं लांडे लबाडी होणार नाही.
होणार ना.
गुणवडी गाव ओळखलं जाते पैलवानांच्या नावाने. यात गावडे मोठे पैलवान होते, कोल्हापुरात कुस्ती केली, तिथून त्यांच्या मागे पब्लिक लागलं तर त्यांनी हातात लागलं.